श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नो नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संपूर्ण मराठी वर्षात साडेतीन मुहूर्त असे सांगितले गेलेले आहेत आणि त्या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जाऊ शकते. त्यासाठी विशेष शुभ मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नसते असे आपल्याला सांगितले जाते. साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे अक्षयतृतीया. अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी अन्नपूर्णाजयंती, नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती, हयग्रीव जयंती असते असे आपल्याला सांगितले जाते. अक्षय तृतीयेला लक्ष्मी देवी आणि श्री विष्णूचे केलेले पूजन विशेष महत्त्वाचे मानले जाते. कोट्यावधी भक्तांचे श्रद्धास्थान असलेले श्री स्वामी समर्थ यांनी अन्नपूर्णा स्वरूप धारण केले होते अशी कथासुद्धा आपल्याला सांगितले जाते. तर बघा, अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्याला काही या दिवशी वस्तू अर्पण करायच्या आहेत, कारण का उद्या आहे अन्नपूर्णा जयंती आणि त्याचबरोबर बघा उद्या आहे अक्षय तृतीया. तर अन्नपूर्णा देवीची पूजा तर झालीच पाहिजे ना. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरानुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीलाच अन्नपूर्णा मानले जाते. ही तिथी माता पार्वती ला सा माता पार्वतीला स्मरण करून साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा या अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. यावेळी अन्नपूर्णा जयंती ही आपण साजरी करत असतो. तर अन्नपूर्णा जयंतीला काय काय केलं जातं, अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा कशा पद्धतीने साजरी करायची आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे, अन्न हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याची नाश करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस, स्टोव किंवा अन्न याची पूजा करावी. यासोबतच गरजूंना अन्नदान करावे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पहाटे सूर्योदयावेळी आपल्याला उठून आंघोळ करून पूजास्थळ व स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर स्वयंपाकघराची पूजा करावी. अन्नपूर्णा मातेचे चित्र किंवा मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून त्याची पूजा करावी आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीची कथासुद्धा असते, तर ती कथासुद्धा आपण वाचावी. आता ही कथा पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती, गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ती कथा मिळून जाईल. पूजेनंतर एखाद्या गरीबाला अन्नदान करावं.
पौराणिक मान्यतेनुसार एखाद्या पृथ्वीवर अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णूची प्रार्थना केली आणि त्यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे नि निवारण करण्यासाठी शिवाने स्वतः पार पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवर अवतरले आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. तर अशा पद्धतीने अन्नपूर्णाजयंती म्हणजेच अन्नपूर्णा जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा करत असतात. तर आता आपल्याला अन्नपूर्णा देवीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर तो नैवेद्य कोणता आहे आणि ती वस्तू कोणती आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे तुम्हाला, अन्नपूर्णा देवीवरती तुम्हाला पंचामृतने किंवा मग पाण्याने अभिषेक घालायचा आहे. प्रथम देवीला तुम्हाला एखाद्या तामणामध्ये घ्यायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती वगैरे तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे. देवीला तामणात घेऊन देवीला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यानंतर देवीवरती तुम्हाला ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत म्हणत तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केलं की त्यानंतर हे तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस करू शकता. त्यानंतर हे पाणी तुम्हाला झाडांना टाकून द्यायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्वच्छ करून तुम्हाला ती परत एका ताटामध्ये ठेवायची आहे. खाली अगोदर स्वास्तिक काढायचं आणि त्या स्वास्तिकवरती तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या समोर दिवा हा प्रज्वलित असावा, कारण कोणतेही जे आपण उपाय करतो तर ते दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला करायचे असतात. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती तांदूळ घ्यायचे आहे. अखंड जे अक्षदा असतात तर त्या तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला मुठीमध्ये धरून अन्नपूर्णा देवीच्या गळ्यापर्यंत येईपर्यंत तुम्हाला हे तांदूळ देवीला अर्पण करायचे आहे. तर अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः, ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे आणि हे तांदूळ तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहे. देवीला तांदूळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्यातले थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आहे. थोडेसे तांदूळ ज्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत असतो म्हणजेच ज्या तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवत असतो त्यामध्ये टाकायचे आहे. थोडेसे तांदळाची तुम्हाला खीर तयार करायची आहे आणि ह्याच खिरीचा नैवेद्य हा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर बाकीचे उरलेले सर्व तांदूळ तुम्हाला तुमच्या डब्यामध्ये तांदळामध्ये मिक्स करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या अन्नपूर्णा देवीचं पूजन करायचं आहे. अन्नपूर्णा देवीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण अन्नपूर्णा देवीला खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय असते आणि ज्यावेळेस आपण खीर अर्पण करतो तर त्यावेळेस कितीही आपल्या घरामध्ये दारिद्र्य असू द्या तर ते दूर होत असतं. कारण कोणतीही देवी असू द्या, माता लक्ष्मी असू द्या, अन्नपूर्णा देवी असू द्या, तर त्या त्यांना दाखवलेला खिरीचा नैवेद्य हा अगदी त्यांना लवकर प्रसन्न करत असतो. आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, पैशांच्या अडचणी असू द्या, इतर कोणत्या अडचणी असू द्या, तर त्यासुद्धा नष्ट होतील आणि आपल्या घराची प्रगती होईल. हे सर्व तुम्ही सकाळीच करा उद्या, किंवा सकाळी टाईम नसेल तर संध्याकाळी केलं तरीही चालेल, पण नक्की तुम्ही हा जो नैवेद्य आहे आणि देवीला तांदूळ जे आहे तर ते नक्कीच अर्पण करा. तर जोपर्यंत देवीच्या गळ्यापर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत तांदूळ अर्पण करायचे आहे. तर नक्की हा जो उपाय तो करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.